नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. मोबोसो हॉटेल कंपाऊंड रहिवासी व्यवसाय नागरिक संघ यांच्या वतीने वाडिया चौक पुणे येथे बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. मोबोस हॉटेल कंपाऊंड वाडिया कॉलेज चौक बंडगार्डन रोड पुणे येथील व्यावसायिक व रहिवाशांचे बेकायदेशीरपणे शासनाने लोकांची घरं व दुकानं तोडली तसेच सदरची जमीन ही खाजगी बिल्डरला देण्याचा घाट घातला आहे. याच्या विरुद्ध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर कुमार सप्तर्षी, आमदार रवींद्र धंगेकर, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट, भीम आर्मी प्रदेशाध्यक्ष सीताराम गंगावणे, रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुल डंबाळे, युवक क्रांती दलाचे राज्याध्यक्ष जामुवंत मनोहर, शैलेंद्र मोरे, दीपक गायकवाड, बहुजन समाज पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष दिलीप कुसाळे, काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती पुणे शहराध्यक्ष सुजित यादव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाचे नियोजन शैलेंद्र मोरे, दीपक अण्णा गायकवाड, श्रीनाथ कांबळे यांनी केले होते. या आंदोलनाला सर्व दुकानदार व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाच्या वेळी राज्य सरकारकडे काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, ज्या रास्त आहेत. त्या मागण्या अशा की येथील जागेवर झालेले बेकायदेशीर व्यवहार रद्द करा, रहिवासी, व्यावसायिक, दुकानदार, वकील, टायपिंग करणारे व्यावसायिक, ट्रॅव्हल्स ऑफिसवाले यांचे पुनर्वसन आहे त्याच जागेवर करा. पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले व सर्कल गोसावी मॅडम यांना सेवेतून बडतर्फ करा. शासनाच्या दिशाभूल करणाऱ्या व खोटे दस्त नोंदवणाऱ्या अमृता ज्ञानेश्वर गुरव व इतर यांच्यावर गुन्हे दाखल करा. नोंदवलेले दस्त रद्द करा. या प्रमुख मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आले आहे. सदरचे आंदोलन हे जोपर्यंत व्यावसायिक व रहिवाशांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते किसन माऊली भोसले यांनी सांगावाला दिली. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.